कंपनीतील कामगारांची भविष्य निर्वाह निधीची रक्कम भरल्याच्या बनावट पावत्या जोडून कुपवाड एमआयडीसीतील एका उद्योजकाची एच आर मॅनेजरनं तब्बल अकरा लाख सत्तावीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. कुपवाड पोलिसात याबाबत नोंद झाली आहे. यामध्ये प्रोकेअर क्रॉप सायन्स या कंपनीतील मॅनेजरकडून हा प्रकार घडला आहे. त्यानं कामगारांची सप्टेंबर दोन हजार वीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस अखेर भविष्य निर्वाह निधीची रक्कम भरल्याच्या बनावट पावत्या देऊन उद्योजकाची फसवणूक केल्याचे उजेडात आले. या प्रकरणी उद्योजक सदाशिव पिरगोंडा लांडगे, राहणार तुळजाईनगर, कुपवाड फाटा, सांगली यांच्या फिर्यादीनुसार संशयित संतोष महादेव महामने, वय पस्तीस, राहणार बाळूमामा मंदिराजवळ, वानलेसवाडी, सांगली यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार फिर्यादी सदाशिव लांडगे यांची कुपवाड एमआयडीसीत प्रोकेअर क्रॉप सायन्स नावाची कंपनी आहे. या कंपनीतील कामगारांची भविष्य निर्वाह निधीची रक्कम भरण्याचे काम कॉर्पकल एच आर सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडचे H R manager Santosh Mahadev Mahamane हे करीत होते. संशयित महामने यांनी जानेवारी दोन हजार एकवीस, फेब्रुवारी दोन हजार एकवीस, मार्च दोन हजार बावीस, जानेवारी दोन हजार तेवीस, मार्च दोन हजार तेवीस या महिन्यातील रक्कम चाळीस हजार पाचशे तेहतीस, एक्केचाळीस हजार आठशे सत्त्याण्णव, सोळा हजार सहाशे सेहेचाळीस, छप्पन हजार एक, ब्याऐंशी हजार एकशे पंचावन्न अशी एकूण दोन लाख सदतीस हजार दोनशे बत्तीस रुपये शासनाच्या भविष्य निर्वाह निधी पेमेंट वेबसाईटवर तसेच कामगारांच्या राज्य कामगार विमा म्हणजेच ई एस आय सीची रक्कम एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे सतरा रुपये अशी एकूण तीन लाख शहाऐंशी हजार एकशे चाळीस रुपयांची रक्कम शासनाकडे भरल्या असल्याच्या बनावट पावत्या संशयित महामने यांनी फिर्यादी सदाशिव लांडगे यांना देऊन सप्टेंबर दोन हजार वीस ते मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत एकूण अकरा लाख सत्तावीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपयांची फसवणूक केली आहे. याबाबतची तक्रार कुपवाड पोलीस ठाण्यात दाखल होताच पोलिसांनी संशयित संतोष महामने यांच्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे.